स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. गंधचंदनं समर्पयामि. हरिद्रासुरं सर्व सौभाग्यदायी सर्वालंकार मुख्य हरिद्रां समर्पयामि. हरिद्राचूर्ण संयुक्त कुंकुम कामदायकं कुंकुम समर्पयामि. नाना परिमलद्रव्य पुष्पाणि समर्पयामि. पत्र समर्पयामि. घृत नीरांजनं समर्पयामि.
प्रभू सियावर रामचंद्र के घोष लगे.
प्रभू सियावर
प्रभु श्री रामचंद्र की जय. श्री रामचंद्र की.
जय जयकार झाला. देवता लोकांनी पुष्पवृष्टी केली आकाशातून. अयोध्येमध्ये आनंदाची सीमा संपून गेली होती. अयोध्येमध्ये आनंदाचं वातावरण होतं. आज आपल्याही गावामध्ये आनंदी आनंद झालाय, कारण हे वर्ष राममय झालेलं आहे बरं का. राममय अशा प्रकारचं हे वर्ष झालेलं आहे, कारण जगाचा मालक प्रभू रामचंद्र परमात्मा सिंहासनावरती बसलाय गेल्या बावीस जानेवारीला, नाही का.